नमस्कार मंडळी, मी ज्योती, Jyoti recipes मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण नगेट्स बनवलेले आहेत लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी. मस्त असे बाहेरून आणून खाऊ घालण्यापेक्षा घरातल्या घरात बनवून दिलात तर खूपच आवडीने खातील मुलं. तर न वेळ वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई आता आपली गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक दोन चमचे तेल घालून घेणार आहोत किंवा तेलाच्या पळीनं एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल मस्त असं गरम करून घ्यायचं आहे आणि आता त्याच्यामध्ये पाव चमचापेक्षाही कमी थोडीशी मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी थोडीशी तळ तडतडली किंवा तळली की मग याच्यामध्ये आपण खसखस टाकून घेणार आहोत. खसखस ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाकू शकते, नाहीतर काही हरकत नाही, स्किप करू शकताय तुम्ही. आता याच्यामध्ये आपण पांढरे तीळ टाकलेले आहेत. पांढरे तीळ त थोडे तडतडल्याच्या नंतर मग आपण याच्यामध्ये मस्त असं तडतडल्याच्या नंतर आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि एक कप आणि थोडंसं वरती मी पाणी घालून घेत आहे इथं. तर जेवढा आपला रवा आहे त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता मस्त पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून द्यायचं आहे. याच्यामध्ये कसुरी मेथी टाकायची आहे, ऑप्शनल आहे. कसुरी मेथीसुद्धा अवेलेबल असेल तर टाकू शकताय, नाहीतर स्किप करू शकताय. तर आता या पाण्याला दणकून अशी उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. आता इथं पाण्याला उकळी येत आहे. आपण ज्या कपाने पाणी मोजून टाकलेलं आहे त्याच कपाने मी एक कप रवा घेतलेला आहे आणि आता ते रवा याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. रवा अजिबात भाजलेला वगैरे घ्यायचा नाही, असाच रवा कच्चाच घ्यायचा आहे. एका हाताने रवा वरनं टाकायचा आणि खालनं आपण एका चमच्याने हलवत राहायचं आहे, म्हणजे गाठी वगैरे होणार नाहीत. आणि एकजीव करून घ्यायचा आहे. एक ते दीड मिनटामध्येच पाणी सगळं ॲब्झॉर्ब होऊन जाईल. तर वरती झाकण ठेवून याची दणकून वाफ काढून घ्यायची आहे. एकजीव झाल्याच्या नंतर बघू शकताय मस्त असं एकजीव झालेलं आहे आता मिश्रण सगळं आपलं. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. वाफ काढली की रवा आतला शिजून जातो. तर आता आपण याला वाफ काढून घेऊया. गॅस बंद करून ठेवायचा नाही, एकदम लो मीडियम गॅस करून ठेवायचा आहे. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आहे वाफ काढून झाल्याच्या नंतर. आणि हे मिश्रण आता एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता पूर्णपणे याला थंड करून घ्यायचं आहे किंवा हाताला सोसेल इतकं थंड करून घ्यायचं आहे. हे मिश्रण ताटामध्ये पसरवून फॅनखाली वगैरे थंड करून घेऊ शकताय. तर आता इथे मी थंड करून घेणार आहे, फॅनखालीच थंड करून घेणार आहे.
मिश्रण थंड झाल्याच्या नंतर एक मोठं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे आपला आपल्याला मळता येईल. आणि आता त्याच्यामध्ये हे सगळं रव्याचं मिश्रण याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि सर्वात अगोदर आता आपण उकडून घेतलेले दोन ते तीन बटाटे आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत. किसणीने किसून घ्यायचं आहे बटाटे, लक्षात असू द्या. बटाटे किसून झालेले आहेत आपले. आणि असे मी चीजचे क्यूब्स घेतलेले आहेत. हे अमूलचे चीज आहेत, अठरा रुपयाला अवेलेबल असतात बाहेर कोणत्या पण दूध डेअरीमध्ये वगैरे. तर बघू शकताय मी ते घालत आहे. अवेलेबल असेल तर घालू शकताय, नाहीतर स्किप करू शकताय. चीजने खूप छान टेस्ट येते या नगेट्सला किंवा या नाश्त्याच्या पदार्थाला. तर आता हे पण किसणीने मी किसून घेणार आहे. मस्त असं चीज आता किसून झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि आता चीज किसून झाल्याच्या नंतर याला एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं चिपचिप वाटलं तर आपल्याला कॉर्नफ्लोअर किंवा तांदळाच्या पिठाचा वापर करायचा आहे. मी इथं तांदळाच्याच पिठाचा वापर करत आहे. तर अवेलेबल नसेल कॉर्नफ्लोअर तर तांदळाचा पीठसुद्धा वापरू शकताय तुम्ही. मी इथं सुरुवातीला एक कपामधलं अर्ध पीठ टाकून घेत आहे या मिश्रणामध्ये. आणि पिठाच्या किंवा मिश्रणाच्या ओलसरपणावर अवलंबून आहे की तुम्हाला किती पीठ लागणार आहे. तर मला एक कपामधलं थोडंसं पीठ उरलेलं आहे, तर जे बाजूला मी अर्ध ठेवून दिलेलं आहे ते पण पीठ याच्यामध्ये थोडंसं टाकून हे सैलसर डो मळून घ्यायचा आहे आपल्याला.
मळणार आहे.
जास्त घट्टसर करायचं नाही आणि जास्त पातळ पीठ मळून घ्यायचं नाही. तर आता इथं बघू शकताय मस्त असं सैलसर डो मळून घेत आहे मी. डो मळून झाल्याच्या नंतर तेलाची धार टाकून थोडंसं म लावून घ्यायचं आहे सगळीकडनं या डोला किंवा पिठाला. आणि आता हे मिश्रण अगदी सोप्या पद्धतीनं मी दाखवलेलं आहे या ठिकाणी.
चपाती लाटण्यासाठी जेवढा उंडा घेतो आपण तसा उंडा.
तर पोळपाट घ्यायचा आहे, पोळपाटावर घेऊन एकदम असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे थोडंसं असं लांबट आकाराचा करून घ्यायचा आहे. जास्त आता नगेट्स बनवतोय म्हणल्यानंतर जास्त जाड ठेवायचं नाही, आपल्याला मीडियम ठेवायचा आहे हा रोल आपल्याला. तर बघू शकताय जरा चिटकत असेल तर आपल्याला हाताला पीठ लावून असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे लांबट आकारामध्ये करून घ्यायचं आहे. आणि एक एक इंचावर आपल्याला कापून घ्यायचं आहे. दोन्ही पण रोल तसेच बनवायचे आहेत आपल्याला. तर आता इथं बघू शकताय एक एक इंचावर मी कापून घेत आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला कापून घ्यायचा आहे.
आणि थोडेसे चपटे दिसत आहेत, थोडंसं लांबट आकार द्यायचा आहे आणि असं हातावर एक एक रोल ठेवून असं गोल करून घ्यायचं आहे. बघू शकताय सगळेच नगेट्स आता आपण बनवून घेतलेले आहेत. आता इथं तेल गरम करून घेतलेलं आहे अगोदरच मी. तेल आता मस्त मीडियम गरम झालेलं आहे आणि आता याच्यामध्ये नगेट्स सोडून देऊया. तर बघू शकताय एका वेळेस जेवढे मावतील तेवढे आपल्याला नगेट्स सोडून द्यायचे आहेत आणि चमचा किंवा झारा लावायचा नाही याला एक मिनिट तरी. तर नंतरनं वरती आल्यासारखं किंवा थोडंसं कडक लागले चमच्याला की मग याला उलटून पलटून असं ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघू शकताय गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, हाय ठेवायची नाही. बघू शकताय मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे किंवा हलका सोनेरी रंग आलेला आहे. क्रिस्पीपणा जाणवतो प चमच्याला तेलात घातल्याच्या नंतर चमचा. तर बघू शकताय मस्त असे नगेट्स किंवा नाश्त्याचा पदार्थ असा तळून झालेला आहे आता आपला. याला तीन ते चार मिनटं लागतात तळायला, जास्त वेळ लागत नाहीत. नक्की असा पदार्थ वेगळा बनवून पहा. कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद.